पुण्यापाठोपाठ राज्याच्या इतर भागात सुद्धा गुलियन बॅरी सिंड्रोम अर्थात GBS या दुर्मिळ आजाराचे रुग्ण वाढत असल्याने सर्वत्र चिंतेचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. असं असताना या GBS आजाराबाबत मोठीच बातमी समोर आली. GBS हा आजार दूषित पाण्यामुळे होत असल्याचं याआधी सांगण्यात आलं होतं, तसा दावा सुद्धा करण्यात आला होता. मात्र आता या आजाराचं संक्रमण होण्यामागे आणखीन एक कारण समोर आलं आहे. नमस्कार मंडळी, आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. राज्यात जीबीएसच्या रुग्णांची संख्या सध्या दोनशे दहा इतकी झालेली आहे. अनेक रुग्ण बरे होऊन घरी परतलेत, ही दिलासादायक बाब असली तरी GBS मुळे झालेल्या मृत्यूंची संख्या नऊ वरती पोहोचली आहे. पुणे जिल्ह्यातील आणखी एका रुग्णाचा GBS मुळे मृत्यू झाला आहे. गुलियन बॅरी सिंड्रोममुळे पुणे शहरामध्ये आणखी एका मृत्यूची नोंद झाल्याने GBS मुळे मृत्यू झालेल्या जिल्ह्यातील रुग्णांची संख्या आता नऊ वर पोहोचली आहे. गेल्या एका महिन्यापासून महाराष्ट्रासह देशातील अनेक राज्य गुलेन बॅरी सिंड्रोममुळे बाधित आहे. नसांवर हल्ला करणारा हा आजार अनेक लोकांमध्ये गंभीर आरोग्य गुंतागुंत निर्माण करतोय, ज्यामुळे रुग्णांना आयसीयू मध्ये आणि व्हेंटिलेटरवर ठेवावं लागतं. मीडिया रिपोर्ट्सनुसार पुणे हे या आजाराचं सर्वाधिक प्रभावित शहर आहे, जिथे आतापर्यंत पाच लोकांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रानंतर पश्चिम बंगाल, राजस्थान आणि तेलंगणामध्येही जीबीएसची प्रकरणं नोंदवली गेली आहेत. आरोग्य तज्ज्ञांनी या आजारापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी सर्व लोकांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिलाय. नुकतंच अजित पवारांनी GBS या आजाराच्या संक्रमणाबाबत एक वक्तव्य केलंय. ते काय म्हणाले ते जाणून घेऊया. आपल्याकडे खडकवासला भागामध्ये मधल्या काळामध्ये जे काही गुलियन बॅरी सिंड्रोम अर्थात GBS चे रुग्ण आढळले, त्यामध्ये प्रथम दर्शनी वाटलं होतं की हा आजार पाण्यामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे होतोय. मात्र खडकवासल्याच्या भागात काहींचं म्हणणं आहे की कोंबड्यांचं मांस खाल्ल्याने हा आजार झाला. त्यामुळे मी या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आता घेतली असून त्याबाबत माहिती देण्याच्या अनुषंगाने प्रेस नोट काढण्याच्या सूचना संबंधितांना दिलेल्या आहेत. जिथे हा आजार आढळून आला आहे त्या भागातल्या कोंबड्यांची विल्हेवाट लावण्याचं कारण नाही, पण कोंबड्यांचं मांस घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजवून घेतलं पाहिजे असा सल्ला अजित पवार यांनी दिलाय. GBS आजाराच्या पार्श्वभूमीवर कुक्कुट पक्ष्यांच्या या प्रादुर्भावाशी संबंध असण्याची शक्यता पडताळून पाहण्याचे निर्देश केंद्र व राज्य शासनाकडून राज्याच्या पशुसंवर्धन विभागाला प्राप्त झाले होते. पशुसंवर्धन विभागाच्या पथकाने बाधित क्षेत्रालगत पाण्याचे मुख्य स्रोत असलेल्या खडकवासला धरणाच्या आसपासच्या भागातील अकरा कुक्कुट प्रक्षेत्रांना भेट दिली. या प्रक्षेत्रांमध्ये व्यंकटेश्वरा समूहाचे सहा अंडी देण्यासाठी कुक्कुट पक्षी संगोपन करणारे प्रक्षेत्र आणि पाच व्यक्तिगत मासल कुक्कुट पालन प्रक्षेत्र आहे. पशुसंवर्धन विभागाने पुणे जिल्ह्यातल्या विविध कुक्कुट पालन केंद्रातील कोंबड्यांच्या विष्ठेचे एकशे सहा नमुने एनआयव्ही कडे पाठवले होते. एनआयव्ही ने कोंबड्यांच्या विष्ठेच्या तपासणी अहवाल आता आरोग्य विभागाला पाठवलाय. कोंबड्यांच्या विष्ठेच्या सहासष्ट नमुन्यांची कॅम्पायलोबॅक्टर जेजुनीसाठी तपासणी करण्यात आली. त्यामध्ये तेवीस नमुन्यांमध्ये हा संसर्ग आढळून आला आहे.
याचवेळी साठ नमुन्यांची नोरोव्हायरससाठी चाचणी करण्यात आली आणि त्यातील पाच नमुन्यांमध्ये हा संसर्ग आढळून आलाय. अद्याप काही नमुन्यांची तपासणी ही झालेली नाहीये. हे अहवाल प्रलंबित आहेत. याबाबत महापालिकेच्या आरोग्य प्रमुख यांनी सांगितलंय की पशुसंवर्धन विभागाने संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या कुक्कुटपालन केंद्रातील कोंबड्यांच्या विष्ठांचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. एनआयव्हीने केलेल्या तपासणीमध्ये त्यात कॅम्पायलोबॅक्टर जेजुनी आणि नोरोव्हायरस संसर्ग आढळून आला आहे. मात्र नांदेड गाव वगळता जिल्ह्यामध्ये इतरत्र कुठेही GBS रुग्णसंख्येमध्ये वाढ दिसून आलेली नाहीये. कोंबड्यातून नागरिकांना हा संसर्ग झाला असता तर सगळीकडेच रुग्णसंख्येमध्ये वाढ दिसली असती. त्यामुळे GBS उद्रेकाशी कोंबड्यांचा संबंध नसल्याचंही निष्पन्न झालंय. कुक्कुट पक्ष्यांच्या आतड्यांमध्ये कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय हा सामान्यतः अस्तित्वात असणारा विषाणू आहे. तसेच हा जीवाणू इतर प्राणी आणि मानवांमध्ये सुद्धा आढळतो. परिक्षेत्रातील कुक्कुट प्रक्षेत्रावरील सांडपाणी अथवा विष्ठा नजीकच्या पाणी स्रोतात मिसळले नसल्याने काही दूरचित्र वाहिन्या या आजाराचा कुक्कुट पक्ष्यांपासून पसरत असल्याच्या चुकीच्या बातम्या देत आहेत. त्यामुळे कुक्कुट पालन करणाऱ्यांच्या व्यवसायावर विपरीत परिणाम झालाय. तसेच नागरिकांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण होतोय. सावधगिरी म्हणून या प्रक्षेत्रानजीकच्या पशुवैद्यकीय संस्थांना या प्रक्षेत्रावर जंतुनाशक फवारणी विशेष मोहीम हाती घेण्याच्या सूचना पशुसंवर्धन विभागाकडून करण्यात आलेल्या आहेत. प्रक्षेत्रावर जैवसुरक्षा सुनिश्चिती करावी, व्यक्तिगत स्वच्छता आणि प्रक्षेत्राचं निर्जंतुकीकरण करावं, ही प्रक्रिया नियमित सवयीची करावी. कोणतेही कुक्कुट पक्षी उत्सर्जने पाणवठ्यात जाणार नाही याची दक्षता घ्यावी. जसं पावसाळा ऋतूत कॉलरा सारखे आजार दूषित अन्न पाण्यामुळे होत असतात, तसंच कॅम्पायलोबॅक्टर जेजुनाय जीवाणू आजाराला कारणीभूत ठरू शकतो. कच्चा अर्धवट शिजवलेल्या मांसातून हा जीवाणूचा प्रसार होतो. यासाठी पाणी उकळून तसेच ब्लिचिंग पावडरची योग्य मात्रेमध्ये प्रक्रिया करून पिण्यासाठी वापरावं. भाज्या आणि मांस स्वच्छ करून पूर्ण शिजवून सेवन करण्यात यावं. हा आजार संसर्गजन्य नसल्यामुळे घाबरण्याचं काहीही कारण नाहीये. व्यवस्थित शिजवलेलं चिकन खाल्ल्यास या जीवाणूचा संसर्ग होणार नाही, त्यामुळे चिकन खायला हरकत नाही असं आवाहन करण्यात आलंय. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.